ते बघा, आम्ही ना त्या समोरच्या बिल्डिंगमध्ये राहू गाव त्या. आणि आता मी आणि स्वर भटकता असेच बाहेर. मार्केट बघायला आलो, मार्केट. आणि हे बघा, रेल्वे स्टेशन बस स्टँडवर जे बस सुटतात ना, ते आहे ना सुटतात. ती बघा, ही बस भरली की निघतली. म्हटलं जरा रात्री बाहेर फिरून बघूया कसा काय काय होता. काय बाबू, घोडा गाडी बघ. चायचा वास मस्त येतोय ना मित्रांनो. बाबू करमाल 70 रुपयामध्ये घेऊन देवतोय, तर पुढे जाऊया बोललो.
70 रुपये महाग.
मग 70 रुपये महाग असतात. बघूया काय काय आता मार्केट. हे आपल्याकडे कसे जत्रेक जी जा सामान वगैरे येतं ना, तशा पद्धतीतच असा या. ह्या साईड का ना नागपूरची जास्त लोक दिसतात. त्या साईडचे नागपूर जवळ आहे ना, 200 का 250 किलोमीटर नागपूर हा. बघत चल काय ते पॅक पॅक वालो बॉल घेऊया.
लहान नाही.
हे बघ, इकडे पण दुकान आहे. अय बाबा नेता काय माहिती काय घ्यायचं आहे ते तरी सांग मला. काय पण काय घ्यायचं आहे? काय घ्यायचं आहे तुला? ए स्वर, काय घ्यायचं आहे सांग तरी. या बघा काय घेतलं ना, हे घेता. तर चला, असे झाले बरेच सेट. आता येऊ आणि एक सेट. तो आताच सरळ पकड आता. आईला आणि चाय हवं होतं, न्यायचा कसा रे? त्या ह्याच्या पिशवी जाताना त्या पिशवीत ना नेऊया, त्या पिशवीत ना. मित्रांनो, देवस्थानचा जो सगळा या ना तर एक नंबर, एकदम शिस्तप्रिय, कोणावर रेखणार नाही काय नाही. आमका लय आवडला, लय मन प्रसन्न झाला.
खेळीच खेळली.
हो हो, संजय संजय चालवतो ना बुलेरो ती बघ लाईटवाली. संजय बघतो ना, तुझ्या गाडीत पण एवढी लाइटिंग नाही हा.
सातारा मोल मंदिर आहे बघ.
या साईडला देवस्थान आहे, जो तुम्ही व्हिडिओ बघितला असणार. आणि स्वर आणि मी फिरतोय नाईट मार्केटमध्ये.
इतके पुढे.
हे बघ क्लिप बघ, थांब. हे बघा, दीदीसाठी आम्ही ते हेअरबँड घेतोय. आणि बघ कोणता तुम्हाला दाखव आधी. हे बघ इकडे बघ, तुझ्या पसंतीने काढ एक. हे काढूया. हा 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 एक काढा. दादा जीपे आहे ना?
कुठे दूर मध्ये कडा
दुकानं भरपूर आहेत आकडे, जशी आपल्या जत्रेत दुकानं असतात ना तीच दुकानं भरपूर आहेत. शेगावची कचोरी फेमस आहे म्हणतात.
ते बघ.
काय आहेत काय आहेत?
कडा कडा कडा
कडा कोणाला पाहिजे? कशाला?
हवी आहे ना आपल्याला.
नाही नाही, कडा कोण घालतो?
कशाला?
तू कुठे घालतो कडा?
मी घालतो.
गप
अरे घालतो मी.
चिप
कडा घालतो. अरे कडा घालतो. 300 घालतो मी.
थांब ना जरा, तुझं घेऊन झालंय ना. भाऊ त्यांचं मार्केट आता हळूहळू बंद व्हायला आलं वाटतं. पूर्ण मार्केटमध्ये तुमका प्रसाद वगैरे सगळीकडे मिळू शकता, सगळीकडे अवेलेबल आहे प्रसाद वगैरे.
इथं पण आहेत कडा.
अरे पण कडाच कशाला पाहिजे?
तुला आणि मला घेऊया ना.
कशा? ते बघा छान अशा मूर्त्या वगैरे, ज्यांना कोणाला तांब्यामध्ये पितळेमध्ये जर घ्यायचं असेल ना तर खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत बघा.
ही आमच्याकडे होती ना, ही आमच्याकडे होती ना.
होय, तर फोटो फ्रेम, लाईटवाले फोटो फ्रेम पण जर कोणाला हवे असतील ना तर इथे अवेलेबल आहेत.
हे बघा मिठाई बिठाई ये, हे घेऊया काहीतरी. हे बघा आता आपण इथे प्रसाद वगैरे घेतोय आणि जर मार्केटमध्ये फिरताय तर सगळीकडे तुम्हाला प्रसादाचे ऑप्शन बरेच अवेलेबल असत, तर घेऊ शकताच तुम्ही. ते बघा, हे बघा एवढे आता आपण घेतोय. हे दे ना पिशवीमध्ये. तर बघा इथे येतं बरोबर मंदिराच्या समोर इथे दुकान आहे, इथे आला तर नक्की इथे भेट द्या. आहे बघा हे स्वर सांगतो या दुकानातली घ्यायला. आतमध्ये कशाला, इथनं बाहेर ना दाखवायचं बाबू, नको ती बाबू ओरिजिनल नाही, आपण ओरिजिनल घेऊया दुर्बीण, आपल्याला गरज आहे दुर्बिणीची.
दुर्बीण कशाला
तुला तर प्रसाद घेतलाय बाबू, दाखव प्रसाद. हा बघा. आणि एक देवस्थान मधले ना किंवा इकडचे तुमका ना माऊली म्हणूनच हाक मारतले, माऊली माऊली. अगदी तुम्ही हे करत असाल ना काही, पण तुमच्या इथे कोणच ओरडणार नाही, त्याच्यावरच आपण फिदा झाला. भाऊ मस्त आहे ना मार्केट? इकडे दाखवूया, ये खाली बघ. तर कधी शेगावला आलात तर नक्की कचोरी ट्राय करा, इकडची कचोरी फेमस असते. हे बघा
इथे हवी तशी माझी बॅग पण नाही मिळाली.
इथे नाही मिळणार, आपण डीमार्टला घेऊया बाबा तुला बॅग. हे बघ एवढं आपल्या महाराजांची मूर्ती बघू शकता.
ही बघ, इथे पण एक दुर्बीण.
हे बघ
ठीक आहे पप्पा, बघ, ठीक आहे.
किचन आहे ते. चल चल हा चल, भरपूर झाले, चल. त्या किचनचा तुका काय उपयोग नाही, चल चल सोड, हात दे. सगळ्या सगळ्या घेशील नाही?
तिथे पण एक दुर्बीण होती.
अरे पण ती दुर्बीण उपयोग नसते बाबू, साधी असते, डोळ्यांना त्रास होणार त्याचा. आज ना छोडू मैं तुझे दम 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 दम.
आणि नकली नोटी आहेत. पप्पा, पप्पा, तिथे नकली नोटी आहेत.
हा ते बघा अमृततुल्य आहे मिठाई केंद्र. बाबू त्यांना बघा चहा घेतोय आपण. श्रावणी आई वगैरे आहेत ना त्यांना घेऊन जातोय.
बघा, हे छोट्या मूर्तींना कृष्ण आणि यांच्या मूर्तींना आपण घालतो ना ते वस्त्र, वस्त्र पण आहेत मस्तपैकी. चला तर आम्ही आता ना ह्या गेटमधनं जातो, कारण चाय घेतला हो ना. आता ह्या गेटने आपण आतमध्ये जातोय.
बाबा, घेतलेले आहेत ना तेव्हा तसे तिथे आहेत.
काय? हा, तसेच आहे ते, सगळ्यांकडे सेम असणार बाबू.
हे कुठे?
बघा, भक्त निवास क्रमांक 4, 5 आणि 3, 2 इकडे जवळपासच आहेत वाटतं हे. हा किती आहे? स्वच्छता बघा तुम्ही मित्रांनो, स्वच्छता. एक खयमध्ये तुमका कागदाचो कपटो पण दिसतलो नाही.
अरे, सकाळी साफ केलेलं.
हा किती आहे बाबू? क्रमांक 6. हा भक्त निवास क्रमांक 6 आहे. आम्ही 5 मध्ये आहोत. 3, 4, 5, 6 इकडे मिळतील रूम तुम्हाला. आणि तेच बेस्ट आहेत, एकदम मंदिराच्या जवळ आहेत. आणि रूम तर बघितलात, एकदम स्वच्छ. तर चला आतमध्ये जाऊया, यांका चाय वगैरे देऊया.
आणि आपण पण पिऊया.
आपण पण पिऊया.
वा, दीदीला काय गिफ्ट! वा वा वा, काय रे?
मी ठरवलेलं आहे.
बहिणीने.
भावाने, भावाने, भावाने.
चला चाय पी लो, चाय पी लो.
4 कप. हा.
नदी थकान दूर करेलो. कचोरी आणणार होते, खालाच नाही तर. ये हम है और ये हमारी चाय पार्टी हो रही है.
दीदी, लाडू आहे, खाते?
पार्टी करेंगे.
चाय पार्टी.
पार्टी करेंगे.
ए, आईला दे जरा खायला बाजू.
जेवली आणि आईस्क्रीम खाऊ गेली ती बघा, माका पण घेऊन इली. अमूलमध्ये आलोय, अमूलमध्ये. ते बघा, आईस्क्रीम केला आणि आता ही एका दुकानात गेली आहेत. आणि हे भारी आहेत ना पर्से, म्हणजे हेडफोन वगैरे ठेवूसाठी मस्त छोटे छोटे, हे मस्त आहेत. दीदी कॉलेजला गेली की दीदीच्या हेडफोनसाठी हे घेतलं पाहिजे. काय बघते ग दरवाजासाठी? पर्स वगैरे मस्त मस्त आहेत.
इकडनं घेतली क्लिप.
नाही तर आता जरा गर्दी कमी झाली मार्केटमधली. जेव्हा मी आणि स्वर इलेला ना तेव्हा गर्दी भरपूर होती. अकडीना बाहेर रेस्टॉरंट वगैरे आहेत, पण अकडीना खावची कधी, खावची कधी ह्यो विषय दिलो नाही, कारण देवस्थानचाच एवढा जेवण सुंदर, एवढा भारी जेवण होता ना, जबरदस्त. ही आता एका दुकानात गेली, ती कधी बाहेर येतील तेव्हा. ह्या पण काहीतरी, हा ह्या पण गेस्ट हाऊस हा आणि मस्त हा बघा ना, हे बाहेर बाल्कनी कसे भारी आहेत बघा, लाकडी खिडके वगैरे.